माझे नाव गोदाराम यशवंत कोरडे, मुक्काम पोस्ट हिवरे कोरडा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. मी एक 13 वर्षापूर्वीच मणक्यातून गेलेला माणूस होतो. आता इथं जर कोणी मणक्याचा आजारावाले असले तर त्याला अनुभव असेल की मणक्याचा आजार किती खतरनाक असतो. अहो, सुरुवातीला छोटे मोठे दवाखाने केले, देवदेवलशी केले, नंतर ते चोळणारे नसतात का, इकडं तिकडं चोळून ते बसवित्यात, हे करतात, ते प्रकार केले, कुठेच गुण नाही आला. 2-3 वर्ष याच्यातच गेले, जा नगरला, जा शिर्डीला, नंतर मागून म्हणले पुण्याला जावं लागेल. पुण्याला गेलो. शेवटी पुण्याला गेल्याच्या नंतर ते सगळे एक्सरे, MRI वगैरे बघितले. डॉक्टर म्हणले, अहो एवढा मोठा मणक्याचा प्रॉब्लेम आहे, तुम्ही एवढे दिवस काय करीत होते, जगायचंय का नाही? अहो म्हणलं जगायचंय, पण पैशा पाण्याचा प्रश्न आहे ना. ते म्हणले याला ऑपरेशन शिवाय पर्याय नसतो, तुम्हाला ऑपरेशनच करावं लागेल फायनल. आता नगरमधले ते सांगत होते, शिर्डीतल्यांनी ते सांगितलं होतं, पण मला वाटायचं बाबा ऑपरेशन नको, नातेवाईक म्हणायचे ऑपरेशन नको, दुसरे पर्याय बघ. पण ते शेवटी फायनलला सांगितलं ऑपरेशन, पण त्रास एवढा वाढत गेला. ते नगर जिल्ह्यातले महाराज होते ना ते आमचे, आम्ही नगर जिल्ह्यातले होते ते महाराज. आत येता का तुम्ही? आमच्या जवळचे आले ना ते, आमची ओळख होईल बुवा. तर आम्ही पण नगर जिल्ह्यातले, अहमदनगर जिल्ह्यातले, त्यांच्यासारखाच पण माझा खूप खतरनाक अनुभव आहे. अहो एवढा त्रास म्हणजे रात्रीचं झोपलं तरी ठणक लागायचा, चालायचा तर विषयच नाही, असं उभं राहायचं शक्यच नाही. नातेवाईकांच्या पुढे कार्यक्रमाला जरी गेलं ना, आपण सोन्यासारखं खाली बसायचं, त्याने उभ्याने आपल्यासोबत बोलायचं, आपण वर बघायचं, त्याने आपल्या खाली बघायचं. खूप बिकट अवस्था होती खूप. आणि मला पण कळून चुकलं होतं की आपलं आयुष्य संपलेलंच आहे आता. कारण अहो नुसतं सकाळच्या पारी लघवीला जरी जायचं म्हणलं तर खाली बसून लघवी करायची, एवढी खतरनाक अवस्था. बायकोला सांगितलं माझं आयुष्य एवढंच होतं, हे एवढं एवढं आपल्याकडे आहे, एवढ्या याच्यात तू मुलांचं शिक्षण वगैरे कसं करायचं ते तू आपलं ठरव. आता तिला बी तिच्या डोळ्यात पाणी आलं, ती तेवढ्यावर काय सगळं करू शकत नव्हती. पण बघा, मी नंतर असं ठरवलं की एकदा ऑपरेशन तर करून बघू, आता शेवटच्या डॉक्टरांनी ते सांगितलंय. त्यावेळेस 80,000 रुपये सांगितले होते, म्हणजे 2013 मध्ये. कारण माझे 2010 ला प्रॉब्लेम चालू झाला, 3 वर्ष गेले, 2013 त्याच्यातच गेले निघून. शेवटी ऑपरेशन करायचं ठरवलं फायनल. नातेवाईक म्हणायचे नको, पण ज्याचा त्याचा जीव त्याला प्यारा असतो. मी म्हणलं तसं मरणारच आहे, ऑपरेशन केल्यावर मेलो तर मेलो, मग काय करणार आता, शेवटी पर्याय तर नाहीच ना.
शेवटी फायनल केलं. आणि बघा, एक काय म्हणतात ना, एक प्रारब्ध असं असतं की जर नशिबाने साथ दिली आणि देवाची जर कृपा झाली ना, तर देव बरोबर आपल्याला मार्ग दाखवतो, पण आपण त्याच्या मार्गावर असलो पाहिजे. एक खूप मी तर म्हणतो त्याला, तो एक सुभाष बाप्पांच्या रूपाने, दत्त महाराजांच्या रूपाने मला भेटला आणि तिने सांगितलं, तू ऑपरेशन करायचं ठरवलंय फायनल ना, तू कर, पण माझं येड्याचं ऐक, एकदा मलकापूरला जाऊन ये. मग त्याला विचारलं काय असतं मलकापूरला, काय नाही म्हणले, एक महाराज आहेत, त्यांना दत्त प्रसन्न होते, त्यांचा आशीर्वाद आणि तिथं बरेच बरे झालेले आहेत, तू एकदा जाऊन ये. मला पण ते वाटलं आपले 80,000 रुपये वाचतील, देवाची थोडी श्रद्धा होती. मी आलो मलकापूरला आलो, भली मोठी लाईन लागलेली. आलो म्हणलं आता या लाईन उभं राहणं तर शक्य नाही, आपला मेन प्रॉब्लेम तर तेच आहे ना, उभं राहायचं म्हणलं तर जमत नाही. पण मला आता एवढ्या लांबून आलो, जर नाही दर्शन घेतलं तर खर्च फुकट जाईल. बरं बरं राहिलो उभा लाईनीला, म्हणलं जावा जवळ दम निघत तवर राहू, नाही दम निघला तर मागं निघून येऊ, लाईनीतून बाहेर पडू.
जरा माईक लावून घ्या थोडं.
हॅलो, हा, तर लाईनीतून बाहेर येऊ असं ठरवलं मी निश्चित आणि लाईनीला उभा राहिलो. पण मी त्या लाईनीला उभा राहिल्यानंतर खरंच त्या खूप खूप म्हणजे खूप उपकार आहेत त्यांचे की मला कसं काय माझ्या काहीच लक्षात नाही राहिले. मी लाईनीला राहिलो, महाराजांचं दर्शन घेऊन तर महाराज मला काही समजलं नाही. मी जे दर्शन घेऊन बाहेर गेलो ना, त्यावेळेस मी आपण 3 तास लाईनला उभं राहिलो होतो. त्यावेळेस खूप गर्दी राहायची, तर 3 तास उभं राहिलो, बाहेर गेलो आणि पाहिलं आपल्याला कसं काही नाही झालं. पाय बी झटकून बघितलं, सगळं क्लिअर आहे. इतक्या लवकर कसं आपल्याला गुण आला असेल भाऊ. पण माझी येता वेळेस श्रद्धा होती की बुवा मला इथंच गुण येईल बुवा आणि आपल्याला ऑपरेशन करायची हे गरज पडणार नाही. तर तुम्हाला सांगतो, मी 2013, 14, 15 म्हणजे 15 पासून येतोय. आज 10 वर्ष कंप्लीट झाले माझे, माझ्या 80 खेटीच्या वर खेटी झालेल्या आहेत. पण मी बरेच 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 लोकांना आतापर्यंत इथं घेऊन आलो असून सगळ्यात जास्त करून बेवड्या लोकांना घेऊन आलेलो आणि 100% बरे झालेले ते माझं.
टाळ्यांच्या कडे आपण स्वागत करायचं. धन्यवाद देतो, आशीर्वाद देतो आणि दुसरा.